जेव्हा असा सिनेमा आपण केलेला असतो आणि वाट बघत असतो की कधी रिलीज होतोय, कधी रिलीज होतोय, आणि जेव्हा निर्माते धडपड करून तो सिनेमा अगदी डेट त्याची अनाऊन्स करतात आणि ट्रेलर लॉन्च होतं आहे, सगळीकडे एवढं भन्नाट प्रमोशन सुरू आहे.
एका नवीन मुलीला इतकं फेमस करणं किंवा तिला मीडियापर्यंत पोहोचवणं ही खूप मोठी गोष्ट असते आणि त्यासाठी मंगेशचे मी खूप आभारी आहे.
जो अस्सल ग्रामीण बाज असलेला हा सिनेमा आहे आणि असा सिनेमा चित्रित झाला आहे आणि मी त्याचा पार्ट आहे, त्यामुळे मला खूप छान वाटतं.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. मला आठवतं की वर्षभराआधी इथेच या स्टेजवर गाभ चित्रपटाचा टीजर लॉन्च झालेला. आपण याआधी आपला टीजर लॉन्च इकडेच संपन्न झाला आणि त्यानंतर 20 तारखेला आता गाभ हा चित्रपट आपला फायनली भेटीला येणार आहे. चित्रपटाची स्टारकास्ट जेवढी धमाकेदार आहे तेवढीच चित्रपटाची स्टोरीसुद्धा तेवढीच धमाकेदार आणि खरंच खूप भारी अशी आहे. त्याच स्टारकास्टसोबत आपण गप्पा मारतो. माझ्यासोबत आहे कैलास आणि माझ्यासोबत आहे सायली. सगळ्यात आधी किती भारी वाटते, वर्षभराचा खूप खूपच असा गॅप आहे मी तर बोलेन, त्यानंतर फायनली 21 जूनला आपला चित्रपट आता थिएटरमध्ये येतोय. काय सांगाल त्याबद्दल?
नाही, खूप छान वाटते. आपली सोलो फिल्म जेव्हा येते तेव्हा निश्चितच आनंद होतो. आपण वर्षभर वेगवेगळे सिनेमा करत असतो आणि जेव्हा असा सिनेमा आपण केलेला असतो आणि वाट बघत असतो की कधी रिलीज होतोय, कधी रिलीज होतोय, आणि जेव्हा निर्माते धडपड करून तो सिनेमा अगदी डेट त्याची अनाऊन्स करतात आणि ट्रेलर लॉन्च होतं आहे, सगळीकडे एवढं भन्नाट प्रमोशन सुरू आहे. आज खऱ्या अर्थानं आम्ही आजपासून म्हणजे ग्राउंडला प्रमोशनला उतरलो आहे. आजपासून आम्ही पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढणार आहे. आणि मंगेश एवढा भारी निर्माता आहे, म्हणजे आता मी एवढ्या माणसांसोबत कामं केली पण तो इतक्या बारीक बारीक गोष्टींवरती काम करतो. म्हणजे एखाद्या आता आपण नुकतंच इलेक्शन बघितलं आणि त्यामध्ये कसं प्रत्येक मतदारसंघात जाऊन त्यांनी ज्यांनी ज्यांनी गेले, लोकांना भेटले, वैयक्तिक कॉन्टॅक्ट वापरले आणि निवडूनही आले. तसंच मला सिनेमाच्या बाबतीत वाटतं की मंगेशनं अगदी एक ना एक ठिकाण, एक ना एक माणूस, एक ना एक व्यक्ती असा निवडला की जो सिनेमा पोहोचवेल. आणि मला निश्चित आनंद होतो की असा निर्माता आहे आपल्या सिनेमाला मला भेटला आहे आणि मी खूप लकी आहे त्या बाबतीत. आणि माझे सगळेच सिनेमे जेवढे मी केलेत सगळे रिलीज झाले, त्यांची छान प्रमोट झाले ते सगळे, त्यातला एक गाभ आहे. आणि मला खरंच खूप खूप छान वाटतं की माझा सिनेमा रिलीज होतो आहे 21ला.
सायली, मला तुला विचारायला आवडेल, तुझा पहिला सिनेमा पण सवाई गंधर्व म्हणजे अशी एकांकिका स्पर्धा ज्या एकांकिका स्पर्धेला तोड नसतो, किती फरक म्हणजे बोलतात ना, किती भारी वाटतं की सवाईमधून डायरेक्ट आता पहिला चित्रपट तो म्हणजे लीड, काय सांगशील त्याबद्दल?
एक्साइटमेंट तर मला खूपच जास्त आहे, कारण सवाई जे नाटक आणि सगळ्याशी संदर्भात असतं आणि कॅमेरा हे वेगळं माध्यम आहे, त्यामुळे खूप जास्त एक्सप्लोरेशन मिळतं आहे मला. प्लस माझ्या प्रोड्युसरने मला माझा पर्सनली खूप जास्त PR केलं आहे. म्हणजे असं नाही की कैलाश आहेच, is well known actor, no doubt, no doubt.
बट एका नवीन मुलीला इतकं फेमस करणं किंवा तिला मीडियापर्यंत पोहोचवणं ही खूप मोठी गोष्ट असते आणि त्यासाठी मंगेशचे मी खूप आभारी आहे. माझ्या दिग्दर्शकाचे मी खूप आभार मानते, ज्याने मला या फिल्मसाठी कास्ट केलं. मला एक स्वतःला चॅलेंजिंग रोल करायला मिळाला, त्यामुळे मी खूपच जास्त खुश आहे आता.
नाही म्हणजे जे स्टेजवर सुरू होतं की भांडण हे कोणाचंच झालं नाही, ते कळते सुद्धा कोणाचंच झालं नसेल. मला कैलास तुलाच विचारायला आवडेल की टीजर लॉन्चला सुद्धा आपण भेटलो, ट्रेलर लॉन्चला पण भेटलो, ट्रेलर बघितला, ट्रेलरमधून काहीच कळत नाही की नेमकं काय असणार आहे, कसं असणार आहे. एक कलाकार म्हणून सुद्धा आणि एक सामान्य व्यक्ती आणि प्रेक्षक म्हणून सुद्धा कैलाश वाघमारे या सिनेमाच्या स्टोरीकडे कशा पद्धतीने बघतो?
नाही, मला खूप छान वाटते, कारण काय होतं ना की मधला जो काळ गेला ना, मधल्या काळामध्ये ना खूप असे म्हणजे ग्रामीण सिनेमे तितके आले नाही, आले जरी तरी ते ना सिनेमाळलेले होते, म्हणजे असं ते ना सिनेमा बनवायचा म्हणून होते.
पाहिजे. हा,
तर जे कोरला घुसणं आहे, कोर जो ऑडियन्स हे सिनेमा आहे किंवा ज्या गोष्टी आहेत ते एकदम ग्रामीण, आणि म्हणजे आता रेडा आणि म्हस ही काही सिनेमाची गोष्ट असते का हो?
पण ती प्रत्येक गावातली गोष्ट असते जी अजूनपर्यंत कोणाला कळाली नाहीये.
<laughs> हा, करेक्ट करेक्ट. तर तेच आहे की ही जी गोष्ट आहे ना, ही गोष्टच खरं म्हणजे USP आहे. मी किंवा सायली आम्ही हे चेहरे म्हणजे आम्ही फक्त एक पात्र आहोत याची, खरं म्हणजे गोष्ट आहे आणि खरा हिरो आणि हिरोईन म्हणजे रेडा आणि म्हस आहे या सिनेमाचा. त्याच्यामुळे मला इतकं छान वाटतंय की जो अस्सल ग्रामीण बाज असलेला हा सिनेमा आहे आणि असा सिनेमा चित्रित झाला आहे आणि मी त्याचा पार्ट आहे, त्यामुळे मला खूप छान वाटतंय.
मला सायली तुला विचारायला आवडेल की जेव्हा एखादी नाटकाची स्क्रिप्ट आपल्या हातात येते, सिनेमाची स्क्रिप्ट हातामध्ये येते, तेव्हा त्याच्यामध्ये एक ट्रिगर पॉईंट असतो की बाबा हा हा ट्रिगर पॉईंट आहे या स्टोरीमध्ये, म्हणून मला हा सिनेमा करायचा किंवा नाटक करायचं आहे. या सिनेमातला किंवा या स्टोरीमधला असा कोणता ट्रिगर पॉईंट सायलीला वाटला की नाही भाई आपल्याला काम तर करायचंच आहे, काय सांगशील?
एकतर मी आधीपासून ज्या एकांकिका किंवा नाटक जे करत आले ते सगळे एक चॅलेंजेसमध्ये बनलेल्या सगळ्या गोष्टी आहेत. सेम ॲज की ही फिल्मसुद्धा फार चॅलेंजमध्ये बनलेली आहे. मला स्क्रिप्ट आवडण्यामागचं एकच कारण असं होतं की जे फुलवा नावाचं जे कॅरेक्टर आहे ते खूप सॉर्टेड आहे.
अच्छा,
जे आपण काय म्हणतो इंट्रोवर्ट, एक्स्ट्रोवर्ट आणि जे आत्ताच्या जनरेशनमधलं आहे.
हा, म्हणजे खऱ्या आयुष्यामध्ये सायली तशीच आहे का?
नाही, सायली तशी नाही आहे.
हा हा,
सायली सॉर्टेड आहे, नो डाऊट. थोडे आहेत 19-20 गोष्टी असतातच माणसामध्ये, बट कॅरेक्टर पर्टिक्युलरली फार सॉर्टेड आहे. जिथे एक्स्ट्रोवर्ट व्हायचं आहे बिनधास्तपणे तसं एक्स्ट्रोवर्ट आहे, जिथे इंट्रोवर्ट आहे जे एक्सप्लेन होत नाही, बरेचदा रिॲक्ट होत नाही फार. सो कॅरेक्टर मला फार जास्त आवडलं आणि स्क्रिप्ट तर काय आपण बोलू शकत नाही, स्क्रिप्ट छानच आहे ऑब्व्हियसली.
अगदीच अगदीच अगदीच. नाही खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास मी इकडे थांबतोय. जाता त्या प्रेक्षकांना काय सांगाल की सिनेमा वेगळा तर आहेच, विषय सुद्धा वेगळा आहे, पण का प्रेक्षकांनी थिएटरमध्येच जाऊनच बघावं, काय सांगशील?
हा खूप छान प्रश्न आहे. काय, प्रत्येक जणाला गावी जाऊन राहायला आवडतं.
बरोबर,
आपण 2 दिवस गावी जातो आणि 2 दिवस गावी जाऊन राहतो, हा सुट्टीमध्ये जातो आणि गावी जाऊन राहतो आणि 2 दिवसानंतर मग आपण बेअर करू शकत नाही गाव, मग आपल्याला वाटतं नको आपलं शहर बरं.
मे महिन्याच्या सुट्टीमध्ये ते पण. हा हा,
तर ज्यांना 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 गावी जाऊन राहावं असं वाटतंय पण जाता येत नाही, कामानिमित्त नोकरीनिमित्त जाता येत नाही आणि राहावंसं वाटत नाही, त्यांनी फक्त 2 तास काढायचे आयुष्यातले. त्यांना वाटेल की आपण गावी जाऊन राहून खाऊन पिऊन आलोय, नातेवाईकांना भेटून आलोय. तर त्यासाठी सगळ्यांनी हा सिनेमा बघा.
क्या बात आहे, क्या बात आहे. पुन्हा एकदा खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास इकडे थांबतो मी. जाता जाता धन्यवाद letsup मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्या दोघांसोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you.